Hi friends, good morning. मी प्राजक्ता. शुभ सकाळ तुम्हाला सगळ्यांना. इथे 6 वाजले आहे. 6 वाजता काही एवढं उजेडलं नाही, अंधारच आहे आणि यांच्या झोपा अजून व्हायच्या आहे. बघा, आमच्या इथलं वातावरण भरपूर शांत आहे. तसं देवीकडे गाणे चालू आहे. असं उठून जात सगळे आपापले कामं करतात. कामाला जायचं राहिलं तर खरंच लवकर उठले तर लवकर कामं होते. आणि अनु आमची नंतर मग लईच गोंधळ करते. म्हणून म्हणलं चला उरकून घ्यावं. इथे किचनमध्ये आले होते की तेल टाकलं, जिरं मोहरी टाकलं, कढीपत्ता नाही होता, लसूण टाकलं, ते वाटाणा आणि कांदा. ही साधी चटणी केली ती. आज भाजीलाच खरंच काही नव्हतं. धनिया पावडर, लाल तिखट, काळं तिखट आणि हळद, मीठ, त्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट केलं केले. अशी साधी सिंपल काय म्हणते रेसिपी माझीवाली. आज खरंच भाजीला नसल्या कारणाने दिलं होतं असंच काहीतरी करून चटणी. तिच्या बाबापुरती बस होते. नंतर बघू म्हणलं. तसे मी खिचडी बनवणार होते, डाळ भात अनुसाठी, माझ्यासाठी. नंतर मी घेऊन जाईन तेच. आणि हे साफसूफ करत होती इथलं. भाजी झाली त्यामुळे किचनमध्ये वर आवरून ठेवलं की मला क्लीन असलं तर बरं वाटते जरा करायला, नाहीतर मग मन काय उचलावं काय नाही. किचन ओट्यावरचं लय गोंधळ असला ना. इथं छोटीशी रूम आहे, त्यात सगळं आवरायचं म्हणल्यावर लयच अवघड आहे. पुसपास करून घेतलं. भाजी होईपर्यंत म्हणलं इथलं पुसपास होते. इथे कसं आहे किचन म्हणजे या किचनमध्ये ना खिडकी आहे साईडने, तिथून रोज धूळ येते ना, लई घाण वाटते. पण आता कसं आहे, अनुच्यानं बरं आहे, राहावं लागते इथे. रूम नाही आहे तेवढी खास, पण काय करायचं आता, आमच्या बाईची सोय होते म्हणून इथंच राहायचं आहे. ते जरा मोठी झाली की नंतर बघू चेंज करायचं. इथे बघितलं होतं काही उरलं की काही साबण गिन. कधी कधी मी काय करते, केस गिन धुतले की त्याच्यातच पुड्या टाकून ठेवून देते. म्हणलं बघून घ्या. नंतर आमची बॉटल भरून ठेवले इथे. गरम पाण्याने रोज त्याची बॉटल धुते, तर मग इथे भरून ठेवून दिली होती. तेवढी मुरते. बाकीचे कामं होईपर्यंत आंघोळ गिन झाले की नंतर धुता येते. ते झालं. आणि हॉस्पिटलमध्ये जाऊन आले होते. दुपारची क्लिप होती. हॉस्पिटलमध्ये जाऊन आले होते इथे दाताच्या दवाखान्यामध्ये. 1600 रुपये इथे घालून आली. आणि येताना आमचे भाऊ म्हणत होते, आरामानं बघून ये, नंतर काढ व्हिडिओ पलटी, तर अजून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागेल. कारण की येताना फ्रेंड दिसते, जाताना अवघड आहे आम्हाला.
आणि इथं हे बघा, हे हॉस्पिटल होतं जिथे मी आले होते, ते दाताचा दवाखाना प्रायव्हेट खेडमधलं हे आमच्या. आता आम्हाला खेडच जवळ पडते. संध्याकाळी मनोजने वडापाव आणले होते. अनुला काही देत नव्हतं आम्ही, पण ते ऐकत नव्हते. दिसले की लेकरायचं चालू राहते, मला दे मला दे. खात नाही ते, पण थोडंसं तरी पाव खाते. दोन एक घास खाल्ला तर नंतर मनोजला म्हणलं तुम्ही जराशी पालक डाळ पालक करूया संध्याकाळी, तर कापून दे म्हणून. अरे इथे औषध बघा, आमची बाई घेऊन बसली आहे. देऊ का गोळी, देऊ का गोळी. डॉक्टरने भरपूर गोळ्या आणि ते पेस्ट दिल्या होत्या. पाहूनच हे वाटत होतं. इथं पीठ भरलं होतं तर सांडलं होतं थोडंफार, म्हणूनच घेतलं. मग झाडू मारून करू लागते. माझा भाऊ खरंच लय मदत मला. नाही तर अनुला देत होते औषध, ते घेत नव्हती. बघ कशी करत आहे नखरे, घेतच नव्हती, नाहीच म्हणे. तिच्या पप्पांनी तिच्या हात पकडले होते. गोड बोलू बोलू द्यावं लागते फ्रेंड्स खरं. पहिलं आधी घेत होती बरं का आमची बाई औषध, आता माहीत नाही ते कडू औषध आहे का, तर घेतच नाही. 3-4 औषध दिले डॉक्टरने, एकही नाही, 3-4 औषध तिला. ते कप बाहेर पडायचं आणि ते खाल्लं की लगेच उलटी करून देत होती ना, त्यामुळे दिलं. पण बरं वाटलं तिला. मी 2 दिवस सुट्ट्या होत्या ना घरी, मग मी कंटिन्यू तिला 4 टाईम डोस गेल झाला, तिला बरं वाटत होतं. पण देऊन द्यावं म्हणलं नंतर अजून कशाला. तसं अनुबाई आमची तुळशीचा पाला खाते, तुळशीचा पाला रोज खाते. आमच्या ताईच्या त्या दारापुढं पण आहे, माझ्या पण दारापुढे तुळस लावली आहे त्यांनी. तर मग तुळशीचा पाला खाते. तर गोड बोलून बसवलं होतं आमच्या बाईला मी इथं बेडवर. मग ते बघत होते तिचंवालं फेवरेट चिव चिव चिमणी. असा वायफाय कनेक्ट करून दिलं की बघत राहते, नाही तर स्टँड घेऊन फिरते. मी व्हिडिओ बनवायला लागले की ती मॅडम स्टँड घेऊन फिरत असते. आणि हे बघा, एका ठिकाणी तसे तर बसत नाही, फिरतेच इकडं तिकडं तिकडली. ह्या ताई होत्या, ह्या ताई अनुला बघतात आमच्या मस्की ताई. दिवसभर त्यांच्याचकडे राहते ते. आम्ही कामाला जाऊन सगळ्याला उठवणं चालू होते दुपारी. बघा, कोणाचे दरवाजे असे होणार नाही की वाजवून येणार नाही, सगळ्याला आवाज देते ना. मी कामाला गेले की खरंच लक्ष ठेवतात आमच्या इथले सगळेजण, म्हणून मी इथेच राहते. हे सगळे लक्ष ठेवतात ते बघा. मी नसली की तिच्यावर कधी कधी ताईगीन गावाला गेल्या ना तर सगळे लक्ष ठेवतात तिच्यावर, तिला झोपू घालतात, जेवू गिन घालतात. म्हणून मला रूम सोडावं नाही वाटत आहे. छोटी रूम आहे, नाही तेवढे खास, पण कसं इथले लोक खूप चांगले आहे. आणि हे दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ होता, अनुला हॉस्पिटलमधून नेलं होतं बघा, तो वाला होता. ते क्लिप ह्याच्यात ॲड केली. औषधं घेतले होते त्याच्यासाठी.
तर मनोजने म्हणत होता एवढं नको घेऊ, पण म्हणलं जे दिले डॉक्टरने ते तर घ्या. 400-500 रुपयाला तर काही कमीच नाही इथं औषधं. लेकरायसाठी काय करायचं मग, लेकरायसाठी नाही, त्यांना बरं वाटलं की बरं वाटतं. बघा तिला बरं नव्हतं पण पाय पडायला आमच्या बाईला सांगा नाही लागत देवापाशी, आधी जाऊन पाय पडली. आली की या साईडने आमच्या रोडच्या पलीकडल्या साईडने स्वामी महाराजचं मंदिर आहे ना, ह्या मंदिरामध्ये रोज आरती होते, न चुकता 8:15 वाजता आरती होते सकाळची. रोज आवाज येते डायरेक्ट रूममध्येच, कारण की रूम जवळ आहे पलीकडे. आणि इथे त्या दिवशी ना पूजा होती मस्त, दिवसभर पूजा होती आणि बरं वाटत होतं जरा ऐकून, पण येणंच नाही झालं. अनुची तब्येत बरी नव्हती, चिडचिड चिडचिड करत होते, मग काही आली नव्हती मी. पण ऐकायला येते इथूनच डायरेक्ट. आरतीला पण रोज येणं नाही, रोज म्हणजे येणंच होत नाही, कारण की सकाळी कामाला जावं लागते दोघांना, कामं आवरता आवरता खरंच उशीर होते, त्यामुळे मग नाही होते ना. पण येताना मी पाया पडून जात असते, जसं वेळ असला तसं आली की इकडे पाया पडते, नंतर जाते घरी. बघा आमच्या अनुबाई, आपण जसं केलं तसं केलं करायला पाहिजे तिला. आणि किती शांत वाटते ना वातावरण इथलं, देवा कुठल्याही मंदिरातलं खरंच शांत आहे. रोडवरच आहे मंदिर, भारी वाटत होतं. अक्कलकोटला पण आमचं जाणं नाही झालं. चला भेटूया छानशा अशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आमच्या ब्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.